Buldhana जिल्ह्यात यंदा पोळा सणावर लंपी रोगाचे सावट आले आहे. जिल्हाधिकारी डॉक्टर किरण पाटील यांनी बैल एकत्र करून पोळा साजरा करण्यास बंदी घालून शेतकऱ्यांना घराघरातच हा सण साजरा करण्याचे आवाहन केले आहे. Buldhana जिल्ह्यात यंदाच्या पोळा सणाला लंपी रोगाचे काळे सावट आले आहे. पारंपरिक पद्धतीने बैल एकत्र आणून साजरा होणारा पोळा हा बळीराजाचा महत्त्वाचा सण असला तरी यंदा प्रशासनाने मोठा निर्णय घेतला आहे. लंपी रोगाचा प्रादुर्भाव वाढू नये यासाठी जिल्हाधिकारी डॉक्टर किरण पाटील यांनी पोळ्याच्या दिवशी बैल एकत्र आणण्यास बंदी घालणारा मनाई आदेश जारी केला आहे. बावीस ऑगस्ट रोजी पोळा हा सण साजरा होणार आहे. या दिवशी शेतकरी आपले बैल सजवून एकत्र आणतात, परंतु यामुळे लंपी चर्मरोगाचा फैलाव वाढण्याची शक्यता असल्याने यंदा हा उपक्रम टाळण्याचे निर्देश देण्यात आले. शेतकऱ्यांनी आपल्या घरीच बैलांना सजवून पारंपरिक रीतीने पूजन करून सण आनंदात साजरा करावा असे प्रशासनाचे स्पष्ट आवाहन आहे. पोळा हा फक्त सण नाही तर शेतकऱ्यांच्या परंपरेचा आणि श्रद्धेचा एक भाग आहे. मात्र जनावरांचे आरोग्य आणि त्यांचा जीव धोक्यात न घालता सण साजरा करणे हेच शेतकऱ्यांच्या हिताचे असल्याचे प्रशासनाचे म्हणणे आहे. लंपीचा प्रादुर्भाव थांबवण्यासाठी शेतकऱ्यांनी प्रशासनाच्या आदेशाचे पालन करणे आवश्यक आहे, असेही जिल्हाधिकारी पाटील यांनी स्पष्ट केले आहे.